नमस्कार. सर्वप्रथम मराठी राजभाषा गौरव दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. याच मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त मी माझी एक छोटीशी रचना, जी साहित्यावर आधारित आहे, ती मी सादर करणार आहे. साहित्याची सफर निराळी, बोली आमची मराठमोळी. आजीच्या हो मुखात शोभे, कथेचे ते अलगद धागे. चला चला कादंबरी आणू, कथेची मोठी बहीण जणू. थोडक्या शब्दात समजून लिहू, कविता मजेत उमजून घेऊ. पात्र नाट्य रंगमंच बघू, पात्र नाट्य रंगमंच बघू, नाट्यातून जीवन जगू. थोरांच्या गाथा हो गाऊ, थोरांच्या गाथा हो गाऊ, चरित्र्यावर माथा यो ठेवू. स्वतः स्वतःला कसे तोलावे, स्वतः स्वतःला कसे तोलावे, आत्मचरित्रातुनी बोलावे. एकमेकांची जाण धरू, एकमेकांची जाण धरू, प्रवास वर्णन छान करू. साहित्याची गरज भासते, साहित्याची गरज भासते, भाषेची का लाज वाटते? साहित्याच्या सफरी आपण, साहित्याच्या सफरी आपण, भाषेतून घडवूया जीवन. करूया प्रण या भाषा दिनी, करूया प्रण या भाषा दिनी, मराठी भाषा रुजवू मनी, मराठी भाषा रुजवू मनी. धन्यवाद.